तर ते पाहून आता इथे जीवाचा राग खूप राग, जीवाला खूप राग येतो. तर जीवा बोलतो की हे सगळं कोणी केलं असेल? आणि त्यावेळी मानिनी बोलते की जीवा मला माहीत नाही, पण तू त्या कमेंट्स वाचू नको, त्या कमेंट्स वाचल्याने तुला त्रासच होणार आहे. तर आता जीवा बोलतो की नाही, लोकांची हिंमत बघ ना, अरे जर हे दादाने, काव्याने आणि नंदिनीने वाचलं तर त्यांना काय वाटेल? तर आता हे सगळं रम्या आणि इकडे वसू ऐकत असते. आता रम्या आणि वसू हसतात. रम्या बोलते की आई, म्हणजे तू जो काही धमाका फोडणार होतीस तो हा होता का? अरे बापरे, तू तर खूप डेंजरस निघाली गं. तर आता वसू म्हणते की हो, मी ना काल फेक अकाउंट तयार केलं आणि त्या फेक अकाउंटमधून बऱ्याच कमेंट्स केल्या. तर आता रम्या बोलते की तू तर खूपच चॅप्टर आहेस गं. तर आता वसू बोलतं की हे तर काहीच नाही, आता पुढचा धमाका बघायला तयार राहा, खूप मज्जा येणार आहे. तर आता एवढं सगळं बोलत असतानाच आता दरवाजावरती खूप बेल वाजू लागती. सारखी सारखी बेल वाजवल्यामुळे मानिनी बोलते की अरे कोण आहे हा एवढं बेल वाजवतोय? असं म्हणत आता दरवाजा उघडायला जाणार, तेवढ्यातच पार्थ दरवाजा उघडायला जातो. पार्थ जसा दरवाजा उघडायला जातो आणि त्यानंतर इकडे समोर मीडियावाले असतात. मीडियावाले आतमध्ये शिरतात आणि आल्या आल्याच प्रश्नांचा भडीमार करतात. एवढे प्रश्न पार्थला विचारू लागतात. पार्थला बोलतात की तुमच्या भावाने तुमच्या बायकोसोबत असं अफेअर वगैरे ठेवलं आहे आणि तुम्हाला त्याचं काहीच वाटत नाही. तर आता हे ऐकून पार्थला त्या प्रश्नांचा खूप राग येतो. पार्थला कळालेलं आहे की हे मीडियावाले आता न्यूजसाठी आलेले आहेत आणि आपल्या घराची इज्जत जी आहे ती आता चव्हाट्यावर आणण्यासाठी हे काहीही करतील आणि ह्यांना पैशासाठी हे काहीही प्रश्न विचारतील. पार्थ डोक्याने विचार करतो आणि पार्थ जो आहे तो बोलतो की हे पहा, ही माझी प्रॉपर्टी आहे आणि तुम्ही माझ्या प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये येऊन मलाच प्रश्न विचारताय. हे पहा, मला तुम्हाला कोणत्याही प्रश्नाचं उत्तर द्यायचं नाही आहे आणि आमचा प्रायव्हेट प्रश्न आहे आणि तो मी तुम्हाला का सांगू? हे पहा, मला कुठल्याही प्रश्नाचं उत्तर द्यायचं नाही आणि जीवा माझा भाऊ आहे आणि मी जीवाचा भूतकाळ ॲक्सेप्ट केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला त्यावरती प्रश्न विचारण्याची काहीही गरज नाही आहे. तर त्यावेळी मीडियावाले जे आहे ते बोलतात की असं कसं गरज नाही आहे, एवढा मोठा तुम्ही बिझनेसमॅन आहात आणि तुम्हा लोकांचं हे काय चाललं आहे? तर आता इथे पार्थ हे सगळं ऐकून प्रचंड प्रचंड चिडतो आणि मानिनीही चिडलेली असते. मानिनीही त्या लोकांना बोलते की तुम्ही गप्प बसा, हा आमचा घरचा मॅटर आहे, तुम्हाला यात मध्ये पडण्याची काहीच गरज नाही आहे. त्यावेळी आता इथे मीडियावाले तरीसुद्धा त्यांना प्रश्न विचारत असतात आणि इकडे मोहितेंच्या घरी काव्या जी आहे तिने दार उघडलेलं आहे आणि त्यांच्याही घरी मीडियावाल्या बायका किंवा काही संस्थावाल्या बायका तिथे पोहोचलेल्या आहेत. त्यावेळी आता इथे काव्या दरवाजा उघडते आणि काव्या पाहते की काही बायका डायरेक्टली घरात घुसत आल्यात आहेत आणि त्या काव्याचा जीव घेऊ पाहत आहेत. डायरेक्ट तिच्या अंगावरती धावून जात आहेत, तिच्या तोंडाला काळं फासण्याचा प्रयत्न करत आहे. त्यावेळी काव्या बोलते की अरे थांबा, कोण आहात तुम्ही आणि अशा कशा घरात घुसायला निघाले आहात? तर आता इथे त्या बोलू लागतात की आम्ही कुणी का असेना, पण तुला नंदिनीबरोबर एवढं वाईट वागायची काय गरज होती गं? आम्ही संस्थेकडून आहोत आणि आम्ही एखाद्या गरिबावरती होणारा अन्याय आम्ही सहन करणार नाही आणि त्याचमुळे आम्ही इथे आलेलो आहोत. सगळी चूक तुझी आहे. काव्याला सगळ्या काही ब्लेम करत असतात आणि आता त्या डायरेक्टली काव्याच्या तोंडाला काळं फासण्यासाठी पुढे जात असतात. तेवढ्यातच आता तिथे नंदिनी येते. काव्या त्यांना थांबण्याचा प्रयत्न तर करत होती, पण काव्याच्या बोलण्याने कुणीही तिचं ऐकत नसतं. तेवढ्यात नंदिनी तिथे येते. त्या बायका काव्याला काळं फासणार तर तेवढ्यातच नंदिनी त्या बायकांचे हात पकडते आणि बोलते की हे काय करताय तुम्ही आणि तुम्हाला कोणी हक्क दिला आहे माझ्या बहिणीच्या तोंडाला काळं फासण्याचा? हे पहा, जे काही झालं आहे तो तिचा भूतकाळ होता आणि मी माझ्या बहिणीला भूतकाळासह ॲक्सेप्ट केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला यात मध्ये पडायची काही गरज नाही आहे. तर आता इथे त्या बायका बोलतात की अगं नंदिनी, आम्ही तुझ्याच काळजीपोटी इथे आलो होतो. तर त्यावेळी इथे नंदिनी बोलते की हे पहा, मी काय नवऱ्याने टाकलेली बाई वगैरे नाही आहे हां, मला माझं कुटुंब, मला माझी फॅमिली सपोर्ट करायला आहे, मला कुणाचीही गरज नाही आहे, त्यामुळे तुम्ही निघू शकता आणि इथे येऊन तमाशा करायची काहीही गरज नाही आहे. तर आता इथे त्या बायकांना नंदिनीचं बोलणं आवडलं नाही. त्यांना वाटतं की आपण हिची बाजू घ्यायला आलो, पण ही तर आपल्यावर उलटली, तर आता इथे राहून काहीच फायदा नाही असं म्हणत आता त्या बायका तिथून निघू लागतात. तर आता ज्यावेळी नंदिनीने काव्याची बाजू घेतली त्यावेळी काव्याला खूप भारी वाटतं. तिला वाटतं तिची ताई तिला परत मिळाली, पण असं काहीही नसतं. त्या बायकांसमोर आता तिला हे बोलणं भागच होतं. जर ती बोलली नसती तर त्या बायका या घरातून गेल्याच नसत्या. तर त्यानंतर आता इथे काव्या जी आहे ती नंदिनीकडेच पाहत असते. नंदिनी काव्याला पकडते आणि तिथेच खुर्चीवर बसते. खुर्चीवर बसवल्यानंतर तिला पाणी वगैरे देते आणि तिला शांत व्हायला सांगते. त्यावेळी काव्या बोलते, नंदिनीताई तू मला माफ केलंस, पण नंदिनीच्या तोंडातून एक शब्दही बाहेर पडत नाही. इकडे जीवाचेही हेच हाल असतात. इकडे पार्थने त्या सगळ्यांना बाहेर काढून जीवा बोलतो की दादा, तू मला ॲक्सेप्ट केलं, तू मला माफ केलंस, खरंच दादा मी तुझे हे उपकार कधीच विसरणार नाही. एवढं सगळं होऊनसुद्धा तू मला माफ केलंस. खरंच आत्ता तू सिद्ध केलंस की तू माझा मोठा भाऊ पार्थ दादा आहेस. तर आता हे ऐकून पार्थ जो आहे तो जीवाला बोलतो की हे बघ जीवा, मला वाटत होतं की आपल्या घराची अब्रू बाहेर टांगू नये आणि त्याचमुळे मी हे सगळं केलं. खरं तर मी माझा प्रेझेंटच अजून ॲक्सेप्ट केला नाही तर तुझा भूतकाळ काय ॲक्सेप्ट करेल, असं म्हणत पार्थ तिथून निघून गेला. आणि हे ऐकताच जीवाच्या डोळ्यात अश्रू येतात. हे सगळं पाहून मानिनीला खूप वाईट वाटतं आणि मानिनी पुन्हा जीवाला साथ देते. जीवाला बोलते की तू कसलीही काळजी करू नको, लवकरच तुझा पार्थ दादा तुला माफ करेल. तर आता पार्थने सगळी सिच्युएशन हँडल केली आणि हे पाहून रम्या आणि वसूला खूप राग येतो. त्यांना वाटतं की हा पार्थ असा कसा आहे, जे प्रश्नांची उत्तरं द्यायची तो एवढा शांतपणे कसं काय देऊ शकतो. खरं तर त्यांना वाटत होतं की आता वादळ यायला हवं होतं, पण असं काहीच झालेलं नसतं आणि त्यामुळे आता इथे त्या नाराज झालेल्या असतात. एवढा मोठा प्लॅन करून त्याचा काहीच उपयोग झाला नाही असं वसूला वाटू लागतं. तर आता इकडे काव्या जी आहे ती नंदिनी ताईचाच विचार करत असते आणि नंदिनी जी आहे ती गप्प गुमानं बसलेली असते, कारण तिचं डोकं कुठेही चालत नसतं. आणि आईला आणि बाबांना नंदिनी ताईचा पूर्ण त्यांना गर्व होत असतो, कारण एवढं सगळं होऊनसुद्धा नंदिनीने किती छान प्रकारे हे सगळं हाताळलं. तर आता काव्या नंदिनी ताईला म्हणत असते की ताई प्लीज भूतकाळ विसरून हे सगळं काही पहिल्यासारखं होऊ शकत नाही का? तर आता नंदिनी बोलते की काव्या, खरं तर मी माझ्या मनातच जळते आहे, कारण एवढं सगळं होऊन तुम्ही कोणीच मला सांगणं महत्त्वाचं समजलं नाही आणि खरं तर तूच माझ्या तोंडाला काळं फासलेलं आहे. ती असं बोलते आणि हे ऐकून नंदिनीला खूप सॉरी काव्याला खूप वाईट वाटतं. इकडे मानिनी जी आहे ती विचार करतच बसलेली असते. तेवढ्यात तिथे त्यांची कामवाली येते आणि कामवाली आल्यानंतर मानिनी ताईला विचारते की मानिनी ताई, आज जेवणामध्ये काय बनवायचं? त्यावेळी मानिनीचं लक्षच नसतं. मानिनी म्हणते की मला असं वाटतं की तू नंदिनीला विचारावं. हे ऐकून पुन्हा मानिनीच्या लक्षात येतं की नंदिनी इथे नाही आहे. तर त्यावेळी ती बोलते की अगं बघ ना, माझ्या लक्षातच नाही आहे, तर तू काहीही बनव असं तिला सांगते. तेवढ्यात ती कामवाली बोलते की मला सांगा मानिनीताई, जे काही 16 डिसेंबरचं झालं आहे, पण त्यामध्ये ते फोटो जे आहेत ते आले कुठून त्या व्हिडिओमध्ये? त्यावेळी आता मानिनी बोलते की मलाच ते कळत नाही की ते फोटो आले कुठून असतील आणि त्याचाच विचार मी करत आहे. खरं तर त्याचा शोध लावला पाहिजे असं ती सुमनही म्हणते आणि मानिनीही म्हणते आणि त्याचा शोध लावण्यासाठी ती प्रयत्न करू लागते. ती बोलते की नक्की पिहूच्या कुठल्या तरी फोनमध्ये वगैरे ते फोटोज असतील कदाचित आणि ते फोटो तिथे त्या व्हिडिओमध्ये लागली, तर आता त्याचा शोध लावणं खूप महत्त्वाचं आहे. आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.